अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. दोन दिवसापूर्वी छत्रपती संभाजी महाराज कोस्टल रोडचं उद्घाटन झालं आणि मुंबई पोलीस वाहतूक विभागाने हा रस्ता फक्त सकाळी आठ ते संध्याकाळी पाच, कधी कधी रात्री आठ पर्यंत वापरता येईल असं निवेदन जाहीर केलंय. शनिवार आणि रविवार दुरुस्तीसाठी बंद राहील. मग तुम्हीच सांगा की हे निवडणुकीचा फायदा घेण्यासाठी घाईघाईने उघडलंय का? निवडणूक जवळ आहे, त्यामुळे श्रेय घेण्यासाठी हा सगळा प्रकार चालू आहे. पण लोकांसाठी काय? लोकांना त्रास होतोय.
आपण सर्वांना माहीत आहे की दोन दिवसापूर्वीच मुंबईमध्ये जे कोस्टल रोड आहे, छत्रपती संभाजी महाराज कोस्टल रोड, या रोडचा उद्घाटन झाला आणि मुंबई पोलीस जे ट्रॅफिक विंग आहे त्यांचा ट्विट आला की ह्या रोडचा उपयोग सकाळी आठ वाजेपासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. शनिवारी रविवारी या ब्रिजचा उपयोग कोणी नाही करू शकत, मेंटेनन्ससाठी ब्रिजचा काम होणार. पण गरज काय होती तर उद्घाटनाची? जर ब्रिजचा काम, रोडचा काम पूर्ण झाला नव्हता तर आननफाननमध्ये उद्घाटनाची काय गरज होती? या तर तुम्ही पूर्णपणे या रोडला, या ब्रिजला उघडून टाका जनतेसाठी, सात दिवस twenty four hours by seven, किंवा पूर्ण मरम्मत करून नंतर उघडा. सर्वांना माहीत आहे की आचारसंहिता कधी पण ला लागू होऊ शकतात. निवडणूकची वेळ आली आहे, निवडणूक समोर आहे, हे श्रेयवादसाठी तुम्ही हे सगळं काम केलं आहे, पण लोकांसाठी काय? लोकांना त्रास होत आहे ना. शनिवारी रविवारी दोन दिवस लोकांना वेळ भेटतात आपल्या नातेवाईकी लोकांना भेटायसाठी, तर महत्त्वाचा तो पण दिवस आहे. काम रोजगारसाठी लोक पाच दिवस काम करतात, पण दोन दिवसासाठी फॅमिलीसाठी पण वेळ देतात, कुठे आणा जाणं. तर हे नक्की करा की काय करायचं आहे तुम्हाला. एक प्रकारची चूक झाली आहे. मुंबई महानगरपालिका, मुंबई पोलीस सर्वांना बसून, प्रशासनाला बसून एक मार्ग काढला पाहिजे आणि लोकांना त्रास होऊ नये याची खात्री केली पाहिजे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.